नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज लोकशाहीच्या उत्साहाचा शेवटचा आणि एक आनंदाचा क्षण आणि या क्षणाचं म्हणजे निवडणुकीचे निकाल अजूनही चालू आहेत. कुठ एक दोन चार निकाल सोडले तर जवळजवळ सगळे मागं पुढं मागं पुढं होत आहे. आणि अशातच आत्ता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून सकाळपासून मी बघत होतो की कधी सुप्रियाताई सुळे पुढं आघाडीवर तर कधी सुनेत्राताई आघाडीवर. तर असा खेळ होत असताना आत्ता 16व्या मतदानाच्या फेरीच्या अखेर जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे सुप्रियाताई सुळे 73,000ंनी लीडवर आहेत आणि अजूनही निकालाच्या काही फेऱ्या बाकी आहेत. आणि बाकी असताना आपण निरेतील सर्व जे घटक पक्ष आहेत आणि जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते दत्ता आबा चव्हाण आहेत, यांच्याशी बातचीत केली आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत. धन्यवाद.
नमस्कार. आज बारामती लोकसभा मतदारसंघात खासदारी सुप्रियाताई सुळेंचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि या निश्चित झालेल्या विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी निरेतील सगळ्या मित्रपक्षांचे प्रमुख इथं जमलेले आहेत. या मतदारसंघातल्या मतदारांनी ही निवडणूक खरं तर हातात घेतलेली होती आणि त्याचा परिणाम नेते कुठलाही कुठं जाऊ पण सामान्य माणूस हा शरद पवारांच्या बरोबर आहे हे चित्र आपल्यासमोर दिसत आहे. सुप्रियाताई निवडून आल्या ह्याचा अर्थ अजित पवारांची आम्ही नाराज नाही. त्याचं कारण सुप्रियाताई ह्या लोकसभेच्या उमेदवार होत्या, त्यांच्यावर तेवढंच प्रेम आहे. BJPसारखा एक जातीवादी पक्ष, या पक्षाचे विचार सर्वसामान्य माणसाला रुचत नव्हते, पटत नव्हते. यासाठी इंडिया आघाडीच्या सगळ्याच घटक पक्ष आणि मित्रपक्षांना मतदान करायचं ही भावना जनसामान्यांच्या मनात निर्माण झालेली होती आणि त्याचं चित्र आपण पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात आपण बारकाईनं पाहिलं तर जास्तीत जास्त इंडिया आघाडीची सीटं आज आपल्याला तुम्हाला पुढं दिसत आहेत. त्याचं चित्र सर्वसामान्य माणसांच्या मनात असलेली दगदग ती मताच्या रूपानं त्यांनी बाहेर टाकलेली आहे आणि त्याचाच आनंद व्यक्त करण्यासाठी हे सगळे आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. आदरणीय सुप्रियाताईंचा लोकसंपर्क आणि पवारसाहेबांचा विचार, संजय जगतापांची साथ, वंचितांची साथ, RPIंची साथ, आम आदमी पक्षाची साथ, हे शिवसेना उद्धव साहेबांची साथ, ह्या सगळ्यांची एकजुटीने केलेलं काम ही वज्रमूठ हे इंडिया आघाडीला सगळ्यांना चांगल्या मताच्या म्हणजे चांगलं मत येण्याच्या विषयी आपल्याला मदत झालेली आहे. त्या सर्वांचं आणि मतदारांचं मनापासून आभार मानतो आणि सुप्रियाताईंचंही मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या या कार्यकर्तृत्वाला सामान्य माणसांनी न्याय दिलेला आहे आणि त्यात आपण सगळे सहभागी आहोत. धन्यवाद. वाजवा तुतारी, वाजली तुतारी. शरद पवार, शरद पवार.
आजचा निकाल पाहता खूप मोठा म्हणजे अपेक्षित निकाल तर निश्चितपणे होताच. तर सुप्रियाताईंचं सर्वप्रथम मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो सुप्रियाताईंना. आणि पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीचे आमचे आमदार आदरणीय संजय जगतापांच्या नेतृत्वाखाली पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गट या तिघांनी खूप जोमाने आणि खूप नेटाने काम करून आज पुरंदर तालुक्यामध्ये मोठी आघाडी या ठिकाणी निश्चितपणे दिली आणि या निकालाचा आनंद सर्वत्र फटाके फोडून आणि खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. मी पुनश्च एकदा सुप्रियाताई सुळे यांना मनापासून आभार व्यक्त करतो.
देशामधील लोकसभा जे निवडणुकीचा निकाल झाला त्या संपूर्ण देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं होतं. त्याचं कारण असं की सुप्रियाताई सुळे आणि अजितदादा या घरामध्येच एक असल्याकारणामुळे, दोन्ही उमेदवार घरात असल्याकारणामुळे सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकांच्याकडे लागलेलं होतं. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे ही जी लोकसभा निवडणूक आहे ही एखाद्या नेत्यापेक्षा लोकांनीच हातामध्ये आपल्या घेतलेली होती. याचं कारण असं की लोकांनाच या सत्ताधारी पक्षाने समजा ठाकरे सरकारच्या असलेले फोडून आपल्या आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलेले आमदार, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि अशा प्रकारचे लक्ष फोडून आपल्या पक्षामध्ये घेतले, हे लोकांनाच आवडलेलं नाही आणि त्यामुळे लोकांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि बारामती लोकसभेच्या माजी खासदार म्हणजे असलेल्या आता निवडून आलेल्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड बहुमताने निवडून दिल्या. याबद्दल हे सर्व घटक पक्ष आणि आघाडी या सर्वांच्या म्हणजे आभारी आहोत. या सगळ्यांनी मदत केलेली आहे.
नमस्कार. आज लोकसभेचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये हा निकाल जाहीर होत असताना वाटत नव्हतं की इंडिया आघाडी एवढ्या मजबूत स्थितीला जाऊन पोचेल. खरोखर सर्व इंडिया आघाडीच्या विजयी उमेदवारांचे मी मनापासून कौतुक करतो. त्याचप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार माननीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे ह्या 1 लाखाहून जास्त मतांनी विजयी झाल्या, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरंच सांगतो, हा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. हा विजय हा काँग्रेस पक्षाच्या विचारांचा विजय आहे. आणि मी फक्त पुरंदर तालुक्यापुरतं जर बोलायचं म्हटलं तर माननीय आमदार साहेबांनी आम्हाला आदेश दिले की उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा तो आपल्या विचाराचा आहे आणि आपण कुठलाही विचार न करता ठामपणे आपण त्या उमेदवाराच्या पाठीमागं राहून पुरंदर तालुक्यातून जास्तीत जास्त लीड कसं मिळेल हे आपल्याला बघायचं आहे. आणि खरोखरच आज समस्त पुरंदरकरांनी प्रचंड लीड माननीय सुप्रियाताई सुळेंना दिलेलं आहे. मी त्यांचं सर्वांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या निराशिव तक्रारकरांनी सुद्धा खरोखर कौतुकास्पद चांगल्या पद्धतीचं मतदान केलेलं आहे. सर्वसामान्य मतदारांचा हा विजय आहे असं मी मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजितदादा गट बाजूला गेला, त्यानंतर घड्याळ चिन्ह त्यांना देण्यात आलं. घड्याळ चिन्ह गेल्यानंतरनी सर्वांच्या डोक्यामध्ये साहेबांना कुठलं चिन्ह मिळतंय याच्याकडे लक्ष लागलेलं, परंतु तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतरनी घरोघरी पोचतंय का चिन्ह याच्याकडे लोकांचं लक्ष लागलेलं. परंतु सर्वसामान्य लोकांच्या तन मनामध्ये सर्वीकडं सर्वत्व तुतारी हे चिन्ह मनामध्ये होतं. राजकीय पुढारी त्यांच्या पद्धतीने प्रचार करत होते, सर्व लोकांचं मतदानाला उत्स्फूर्तता मोठ्या प्रमाणामध्ये होते. स्वतःच्या स्वखर्चांनी लोकांनी येऊन मतदान केले. आमच्या गावामध्ये तर घड्याळाच्या बाबतीमध्ये पैसे वाटप झाले. घड्याळाचे पैसे वाटप झाले असताना देखील मतदार मतदान करून जात असताना तुतारीला मतदान दिले, या पद्धतीने मतदान होत होतं. पुरंदर तालुक्यातून झालं तर संजय जगताप यांचा नेता कसा असावा, ताईंचा भाव कसा असावा, शब्द कसा देतात, शब्द कसा पाळतात. संजय जगतापांनी जो शब्द दिला त्या शब्दावरती ठाम राहिले. ताईंच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी प्रचारामध्ये सहभागी झाले. चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरंदरमधून देखील त्यांना लीड मिळाले आणि चांगल्या मताधिक्याने सुप्रियाताई विजयी झाल्यात. याबद्दल
जय महाराष्ट्र. ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा. सुप्रियाताई सुळेंनी विकास कामांतून पुरंदर हवेलीच्या तसेच बारामती लोकसभेच्या ह्याच्यातून विकास कामांचा बायोडाटा मांडला आहे आणि ह्याचंच आत्ता आज आपल्याला त्याचं हे यश हे बघायला मिळतं आहे आणि असंच यश इथून पुढे पण त्यांना मिळेल. आणि पवारसाहेबांवरती प्रेम करणारी जनता आणि आत्ता जी जी ही निवडणूक होती ती सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली होती आणि सर्वसामान्य लोकांनी जर एक गोष्ट ठरवली तर त्याचं काय होतं तर हे संपूर्ण देशाने आज पाहिलं आणि असंच पुढे पाहत राहतील एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे या आज प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल त्यांना पुरंदर तालुक्याच्या वतीने, सर्वांच्याच वतीने त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं स्वागत. आणि पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना व शरदचंद्रजी पवार गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, RPI आणि आम आदमी या सर्व घटक पक्षांनी सर्व जोमाने व ताकदीने काम करून सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने निवडून आणल्याबद्दल त्यांचंही सर्वांचं स्वागत करतो व आभार मानतो.
सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आदरणीय मान्य दीपक भाऊ निकाळजे, जे लोकसभेचं निवडणुकीचं बागुल वाजल्यानंतर मान्य आदरणीय शरद पवार साहेब व मान्य दीपक भाऊ निकाळजे यांच्यात चेंबूर येथे बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा बिनशर्त पाठिंबा झाला की RPI जेव्हा जेव्हा असं कुठलं मनुवादी सरकार संविधानाला घात घालत असतं तवा तवा जिकडं ज्या बाजूला RPI तिकडं विजय नक्कीच होतो. म्हणून तर जिकडं RPI सन्मान में, संविधानाच्या रक्षणासाठी RPI सन्मान में अशी आमची घोषणा आहे. आणि आत्ता ताईंला चांगल्या खूप मतांनी वंचित असू शाहू फुले आंबेडकर विचाराचे पुरंदर तालुका, बारामती तालुका व सर्व पुणे जिल्ह्यातून तमाम सर्व आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी ताईंचं खरं मनापासून काम केलं आणि ताईंला इथून बारामती लोकसभेतून दिल्लीमध्ये लावण्याचा प्रयत्न आणि छोटासा प्रयत्न करून बहुमताने प्रचंड मतांनी ताईंला विजय केला. कारण असं बघतात की संविधानावर घात घालणारा हा मनुवादी सरकार कुठंतरी थांबलं पाहिजे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी घटना लिहिली. कारण संविधान लिहिताना बाबासाहेबांनी एवढा विचार करून लिहिला की एका जाती धर्मावर लिहिला नाही, सर्व मानवजाती व धर्मावर न करता सर्व खालच्या एखाद्या गरिबाचा माणूस असू द्या रस्त्याने चालणारा आणि अडाणी अंबानीचा मोठा श्रीमंत असू द्या, असा समान कायदा बाबासाहेबांनी लिहून ठेवलेला. 2 वर्ष 11 महिने हे संविधान तयार करताना बाबासाहेबांनी गेलं आणि आज हेच आज रूप दिसलं. आणि संविधान वाचवण्यासाठी ही मुठभर लोक रस्त्यावर येऊन आपला ही निराकर व पंचक्रोशीतील आनंद व्यक्त करत आहे आणि ताईंना बहुमताने आम्ही निवडून दिलेला आहे. आणि हे आमचे प्रश्न दलित वंचित बहुजनांचा आवाज उठून दिल्लीपर्यंत जाईल असा आम्ही ठामपणे ताईंना निवडून दिल्याबद्दल सर्व निरा पंचक्रोशीतील ग्रामस्थ व पदाधिकारी सर्व मित्रपक्ष त्यांचाही मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद आभारी.
आज खरं तर पाहता सुप्रियाताई सुळे यांचा विजय झालेलाच आहे जवळपास. सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न तोंडावर सोडून हे भारतीय जनता पार्टी फक्त निवडणूकमध्ये गुंगलेले होते. हे शेतकऱ्यांच्या 10 वर्षे अन्याय झाला आहे. कांदा निर्यात बंदी असो, दुधाला दर नाही, ऊसाला कुठल्याही पिकाला दर नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे 80% शेतकऱ्यांचा रोष भारतीय जनता पार्टीवर होता आणि त्यांनी मताच्या माध्यमातून दाखवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने एकही जागा न लढवता बिनशर्त पाठिंबा देऊन इंडिया आघाडीला पूर्णपणे ताकद दाखवून निवडून देण्याचं काम केलेलं आहे. आणि शेवटी या महाराष्ट्रानं दाखवलेलंच आहे की गद्दारांना गाडून मावळ्यांना साथ द्यायची आणि सत्तेच्या बाजूनी संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी विजय करायचा. धन्यवाद, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.